इतका माज आलाय संग्राम भैया यांच्या कार्यकर्त्यांना आणि संग्राम भैयांना. अरे तुम्ही आमदार आहेत का कोण येतं असे जमिनीच्या ताब्या मारता? अरे तुमची 1000 कोटीची संपत्ती आहे ना, हा? एवढं तुम्हाला भीक लागली का आमदार असून? यो पट्ट्या तुमच्या विरुद्ध इलेक्शन लढा, ध्यानात ठेवा. संग्राम भैया यांचे कार्यकर्ते यांनी माझ्या जमिनीवर ताबा मारून राहिलाय. हे जेसीबीच्या मधून तुम्ही बघताय जमिनीवर ताबा मारून राहिले. 100 एक लोक आहेत. माझी गाडी पेटून दिली त्यांनी, माझी इनोव्हा गाडी जाळण्याचा पण प्रयत्न केला, माझी मोटरसायकल पेटून दिली. इतका माज आलाय संग्राम भैया यांच्या कार्यकर्त्यांना आणि संग्राम भैयांना. अरे तुम्ही आमदार आहेत का कोण येतं असे जमिनीच्या ताब्या मारता? अरे तुमची 1000 कोटीची संपत्ती आहे ना, हा? एवढं तुम्हाला भीक लागली का आमदार असून? यो पट्ट्या तुमच्या विरुद्ध इलेक्शन लढा, ध्यानात ठेवा आमदारकीला. हा? मी दरेवाडी तालुका नगर येथे राहत असून माझी दरेवाडी नारायण रोडला 20 गुंठे जमीन आहे. या जमिनीमध्ये सोयाबीन पीक असताना नगरमधील काही गुंड संग्राम भैया यांचं नाव सांगून सनी सूर्यवंशी, बाबा खर्चे, करवा आडनावाचा एक व्यापारी, धूत आडनावाचा एक व्यापारी व इतर 50 ते 60 टुकार मुलं घेऊन त्यांनी कोयते, तलवारी आणि दांडके घेऊन आले. मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर माझी मोटरसायकल ही पॅशन मोटरसायकल त्यांनी जाळली आणि माझ्या जमिनीवर ताबा मारण्याचा ते त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मला जीव मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जमीन जर खाली केली नाही, त्यांचं म्हणणं आहे की ही जमीन आमची आहे, बॅक ते मुळात त्यांची जमीन मागच्या बाजूला आहे, माझी पुढच्या बाजूला जमीन आहे, माझ्या जमिनीत पीक आहे. हे माझ्या 2 वर्ष झाले मी जमिनी खरेदी करून 50 लाख रुपयाला मी जमीन विकत घेतलेली आहे आणि आज या जमिनीवर ते बोगस ताबामारी करून राहिलेत. हा अन्याय शेतकऱ्यांवर होतोय. नगर शहरातला हा अन्याय आता ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेला आहे. याला कुठेतरी आता आपल्याला थांबवायला पाहिजे. आज माझ्या दरेवाडीच्या 77 गट नंबर संदर्भात नगर शहरातील काही लोक ताबेमारी करण्यासाठी आले होते. मी त्यांच्याबद्दल माझ्या इंस्टाग्रामला, फेसबुकला व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यामध्ये मी संग्राम भैया यांचं नाव घेतलं होतं. परंतु नंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर मी पूर्ण माहिती घेतली. त्यात संग्राम भैया यांचा मला कुठे काही संबंध दिसून आला नाही. मात्र ज्या लोकांनी हे गैरकृत्य केले त्यांच्या विरुद्ध मी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला तक्रार देत आहे. कोणी राजकीय भांडवल करू नये.